अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखपोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा पवित्र रमजान महिन्यानिमित्त संजीवनी व प्रतिष्ठानच्या वतीने सामाजिक एकोपा आणि बंधुत्वाचा संदेश देण्यासाठी आगळा वेगळा उपक्रम राबवण्यात आला आज प्रतिष्ठानच्या वतीने शहरातील तीन ठिकाणी मुस्लिम बांधवांना मोफत लस्सी वाटप करण्यात आली आयशा कॉलनी येथे झालेल्या या उपक्रमात प्रतिष्ठानचे प्रमुख युवा नेते विवेक कोल्हे यांनी स्वतः उपस्थित राहून मुस्लिम बांधवांना रमजानच्या शुभेच्छा दिल्या त्यांनी बांधवांसोबत संवाद साधत त्यांना गळा भेट दिली आणि सामाजिक सलोख्याचा संदेश दिला रमजान महिन्यात उपवास करणाऱ्या मुस्लिम बांधवांसाठी थंडगार लस्सी वाटप करण्यात आली ज्यामुळे सर्वांनी समाधान व्यक्त केले यावेळी अनेक नागरिकांनी प्रतिष्ठानच्या या सामाजिक उपक्रमाचे कौतुक केले संजीवन युवा प्रतिष्ठानचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी शहरातील तीन ठिकाणी हा उपक्रम राबवत समाजातील ऐक्य आणि बंधुत्व अधिक दृढ करण्याचा संदेश दिला या प्रसंगी युवा नेते विवेक भैया कोल्हे यांनी आपल्या भावना प्रसार माध्यमांसमोर व्यक्त केल्या निश्चितपणाने गेल्या पंचवीस चाळीस वर्षाप्रमाणे त्या ठिकाणी स्वर्गीय शंकराजी खोले साहेब या कोपरगाव शहराचा एकोबा राहण्याच्या दृष्टिकोनातून सर्वच सण सर्व धर्माचे अतिशय उत्साह साजरा करत आल्याचं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे जवळपास वीस पंचवीस वर्षापासून प्रत्येक मस्जिदीमध्ये त्या ठिकाणी फळांचा उपवास सोडणार रोजा सोडण्याकरता त्या ठिकाणी आदरणीय विपिन नेतृत्वाखाली आदरणीय छोलेता नेतृत्वाखाली त्या ठिकाणी जात असतात तीच प्रकारचीच परंपरा संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेले काही वर्षापासून आम्ही तर पवित्र अशा रमजान महिन्यामध्ये ज्यामध्ये विचाराची आचरणाची शुद्धीकरण त्या ठिकाणी होती आणि देवाचं स्मरण करून एक चांगल्या पद्धतीने समाजाला दान धर्म त्यामध्ये शब्दप्रहार जरी वेगळे असले तरी भावना एकच आहे सत्का म्हणता किंवा त्या ठिकाणी आपण जकात म्हणतो त्या माध्यमातून दान धर्म केला जात आणि त्याच अनुषंगाने एक टिकवण्याच्या लिखावण्याच्या दृष्टिकोनातून दरवर्षी आपण या ठिकाणी येत असतो ग्रुप असेल असेल सगळे मिळून या ठिकाणी रोजा पार्टी होत असती परंतु या वर्षी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण लसी वाटप त्या ठिकाणी केलेलं आहे मी आपल्या माध्यमातून सर्वच मुस्लिम समाजांना रमजान अशा पवित्र सणानिमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो आणि प्रत्येक धर्मियाने आप आपापल्या धर्मगुरूंचे धर्माचे धर्मग्रंथाचे पालन केलं तर निश्चितपणाने शांती आणि आमन हे संपूर्ण देशामध्ये पसरव अशी मला खात्री आहे आणि म्हणूनच खरा अर्थ यांनी ओळखला हा माणुसकीचाच धर्म आहे आणि माणूस कीच हा धर्म समजून आपण सर्वजण कार्यरत राहून समाज समाजामध्ये एकोपणे असल तर एक दुसऱ्याचे सण आनंदपणे या ठिकाणी साजरा केले पाहिजे मुस्लिम समाजाने देखील राम कथेला त्या ठिकाणी भेट देऊन चांगले विचार मांडले सर्व धर्म एकोपाचे संदेश त्या ठिकाणी कथाकारांनी दिले त्यांनी देखील एक आवळा वेगळा आदर्श महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी दाखवला ज्या वेळेस समाज समाजामध्ये दुपारी निर्माण होती त्यावेळेस एकोपाचा एक वापर कोपरगाव मध्ये निश्चितपणाने करण्याचा दोन्ही समाजातील लोकांनी या निमित्ताने केलेला आहे